मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत चक्क परराज्यातील बोगस लाभार्थींचं रॅकेट समोर आलंय. लातूर आणि सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून बोगस लॉग इन आयडी तयार केले आणि त्याद्वारे चक्क 1171 अर्ज दाखल केले. अर्ज दाखल केलेल्यांमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमधील रहिवासी दाखवले. प्रत्यक्षात हे भामटे उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील असल्याचं पोलीस, महसूल आणि महिला व बालविकास विभागाच्या तपासात पुढे आलंय. याबाबत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
लातूर आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये सुद्धा हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. बार्शीमध्ये गुन्हा सुद्धा त्या संदर्भात दाखल झालेला आहे. कशा पद्धतीनं लाडक्या बहिणीच्या नावानं लूट करणाऱ्या या रॅकेटला आळा घालणार?
नाही, मुळात लाडक्या बहिणींच्या नावानं ही योजना जेव्हा चालते, आमच्या लाडक्या बहिणींना मदत होते, त्या योजनेमध्ये अशी लोक जर आली आणि मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी या करत असतील, हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील. या सगळ्या भावांचा शोध आपण या निमित्तानं घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि असं आढळलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल, गुन्हे दाखल होतील आणि त्याची वसुली होईल.
याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर आधारशी लिंक असलेले बँक खाते तपासलं. त्या बँकांच्या स्थानिक शाखेत जाऊन संबंधित खात्यांना लिंक असलेले मोबाईल क्रमांक आणि पत्ते काढले. त्यात काही उत्तर प्रदेश, आसाम आणि पश्चिम बंगाल, राजस्थान येथील पत्ते आहेत. शिवाय ज्या आयडीवरून हे अर्ज भरलेत ते देखील बाहेरील राज्यातीलच असल्याचं समोर आले. यातील आरोपी निष्पन्न करून त्यांच्या अटकेचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती बाळासाहेब जाधव, API, Barshi शहर पोलीस ठाणे यांनी दिली आहे.